नमस्कार. offtherecord कार्यक्रमात मी hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. राजकारणात जो कोणी आडवा आला, जे घराणं किंवा जे घर आडवं आलं, त्या साऱ्यांमध्ये फूट पाडण्याचं, थोडक्यात घरफोडी करण्याचं मोठं काम करणारा नेता अर्थात शरद पवार. पवारांनी त्यांच्या राजकीय जीवनात आजवरच्या राजकीय आयुष्यामध्ये अशा अनेक राजकीय घरफोड्या केल्या. अगदी काल परवाचं फार महत्त्वाचं उदाहरण सांगतो. अनिल तटकरे, रोहा माणगावचे हे तटकरे कुटुंबीय. अनिल तटकरे यांना वास्तविक सुरुवातीला भारतीय जनता पक्षात यायचं होतं. त्या दृष्टीनं त्यांच्या भाजप नेत्यांशी, भाजपतल्या मंत्र्यांशी गाठीभेटी होत होत्या, चर्चा सुरू होत्या. पण अगदी देवेंद्र फडणवीस यांच्या मनात असूनही नेमकी मध्येच माशी शिंकली. म्हणजे अजित पवारांनी महायुतीमध्ये येण्याचं ठरवलं आणि अर्थातच अजित पवारांच्या संगे त्यांचा हनुमान सुनील तटकरे हे देखील नक्कीच महायुतीमध्ये सामील होतील हे तोपर्यंत फडणवीसांच्या लक्षात आल्यामुळे एका म्यानात दोन तलवारी नको, उगाच डोकेदुखी नको म्हणून फडणवीसांनी अनिल तटकरे यांना भारतीय जनता पक्षामध्ये घेण्याचं टाळलं. अर्थात अमुक एखाद्या मित्राची प्रेयसी जर त्या मित्रानं तिला सोडलं तर त्या प्रेयसीवर घारीसारखी नजर ठेवणारा जो दुसरा मित्र असतो तो त्या नेमक्या संधीचा फायदा घेतो आणि मित्रानं सोडलेल्या प्रेयसीशी लग्न करून मोकळा होतो. अनिल तटकरेंच्या बाबतीमध्ये नेमकं तेच झालं. म्हणजे भारतीय जनता पक्षानं प्रवेश न दिल्यानं इकडे अनिल तटकरेंना बायको मिळत नव्हती आणि तिकडे शरद पवारांना नवरा मिळत नव्हता.
शरद पवारांनी मग नेमकं त्यांना जे हवं होतं ते घडवून आणलं. त्यांनी येथेही राजकीय घरपोडीला थोडक्यात काय तर आगीत तेल ओतलं आणि अनिल तटकरे यांना अलगद आपल्याकडे घेतलं. याच शरद पवारांनी अनिल तटकरेंना त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देऊन एकाच दगडात दोन पक्षी कसे मारले ते मला नेमकं तुम्हाला सांगायचं आहे. माणसाला तत्त्वज्ञान असं सांगतं की अख्खं गाव जरी तुमच्या विरोधात असलं तरी फारसा फरक पडत नाही, पण एका घराचे दोन घरं जर झाली, एकाच वाड्यात जर मध्ये भिंत उभी राहिली तर त्यासारखी डोकेदुखी दुसरी कुठलीही नसते. मित्रांनो, अनिल तटकरे आणि सुनील तटकरे एकेकाळचे एकमेकांना एकमेकांसाठी मनापासून धावून जाणारे हे राम लक्ष्मण, पण दोघांमध्ये बघता बघता फूट पडली. तुम्हाला म्हणून सांगतो, सुनील तटकरे गेले 40 वर्ष सतत सत्तेच्या राजकारणात आहेत. मी त्यांना 1990 पासून, म्हणजे ते जेव्हा युवक काँग्रेसमध्ये ॲक्टिव्ह होते आणि मोटरसायकलवर बसून मंत्रालयात यायचे तेव्हापासून ओळखतो. या सुनील तटकरेंना तेव्हापासून तर आजतागायत कधीही कुठेही आणि केव्हाही त्या रोहा आणि माणगाव परिसरात त्यांच्या विधानसभा किंवा लोकसभा मतदारसंघात कुठलाही कधीही कोणताही राजकीय प्रतिस्पर्धी कधीच निर्माण झाला नाही. म्हणजे सुनील तटकरे यांचा त्यांच्या लोकसभा मतदारसंघात किंवा विधानसभा मतदारसंघात एखादा तगडा राजकीय प्रतिस्पर्धी आहे हे तुमच्या कानावर देखील आलेलं नसेल. पण बघा नियतीचा डाव कसा असतो ते. अनिल तटकरे आणि त्यांचे चिरंजीव अवधूत हे दोघेही सुनील तटकरे यांना म्हणजे त्यांच्या हाताबाहेर जाऊ लागले आणि त्या दोघा भावांमध्ये फूट पडली. अर्थात सुनील तटकरे यांना आपले चिरंजीव अनिकेत आणि मुलगी आदिती या दोघांची राजकीय काळजी होती. किंबहुना अनिल तटकरे आणि अवधूत तटकरे यांच्याशी फाटल्यामुळे सुनील यांनी स्वाभाविक साहजिकच आदिती आणि अनिकेत यांना राजकारणात पुढे आणलं. पण राजकीयदृष्ट्या जरी सुनील तटकरे हे कम्पेअर टू अनिल तटकरे फार ताकदवान असले तरीही अनिल तटकरे आणि अवधूत यांची दादागिरी सुनीलपेक्षा कितीतरी पटींनी अधिक आहे. पण सुनील हे अतिशय हुशार आहेत, चतुर आहे. ते थेट वार करण्यात कधीही तुम्हाला समोर दिसणार नाही. ते हळूच एखाद्याच्या ढुंगणाला चिमटा काढतात आणि पळून जातात. पण तो चिमटा एवढा जोरात असतो की समोरचा प्रतिस्पर्धी कळवळत बसतो. अनिल तटकरे आणि अवधूत यांचं नेमकं तेच झालेलं आहे. पण शरद पवारांनी येथे नेमका डाव साधला आहे, कारण ज्या सुनील तटकरे यांना आपण कायम आपल्या विश्वासात घेतलं, मोठं केलं, त्या सुनील तटकरेंनी केलेला दगाफटका शरद पवारांच्या जिव्हारी लागलेला आहे. म्हणूनच त्यांनी आता अनिल तटकरे यांना राजकीय ताकद देण्याचं ठरविलेलं आहे. त्याही पलीकडे एक फार मोठं गुपित तुम्हाला सांगतो की जर नजीकच्या भविष्यात याच सुनील तटकरेंच्या स्वतःच्या घरात उभी राजकीय फूट पडली तरीही मला फारसं आश्चर्य वाटणार नाही. म्हणजे अनिकेत आणि सुनील तटकरे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला जर एकट्या आदिती तटकरे जर स्पर्धेमध्ये, राजकीय स्पर्धेमध्ये उतरल्या तर त्यात अजिबात आश्चर्य वाटून घेऊ नका. कारण आदिती आणि सुनील तटकरे हे या दोघांना केव्हाही वेगळं करता येतं हे शरद पवारांनी त्यांच्या जवळच्या माणसांना सांगून ठेवलं आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी फासे टाकायला सुरुवात केली आहे अशी माझी नक्की माहिती आहे. ज्यांचा सत्तेच्या राजकारणाशी अगदी जवळचा संबंध आहे त्यातल्या कोणालाही तुम्ही विचारा, मी जे सांगणार आहे तेच नेमकं प्रत्येकजण तुम्हाला सांगेल की गेले 2 महिने झाले अजित पवार अतिशय अस्वस्थ आहेत. काका आपल्याला काहीतरी दगा फटका करताहेत हे अजित पवारांच्या गेल्या 2 महिन्यांपासून कानावर आलेलं होतं, आलेलं आहे. पण काका नेमकं काय करताहेत हे चाणाक्ष सावध अजित पवारांच्या अजिबात लक्षात येत नव्हतं.
शेवटी कुठून तरी सुनेत्रा वहिनींच्या कानावर आलं की शरद पवार राजकीय घरफोडी करण्यातले यशस्वी कलाकार शरद पवार हे आता थेट अजित पवार आणि त्यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार या दोघांमध्ये राजकीय फूट पाडण्यात सरसावले आहेत, यशस्वी ठरणार आहेत. आणि मिसेस पवारांनी मग लगेच ही बातमी अजितदादांच्या कानावर घातली आणि स्पष्ट वक्ता अजितदादांनी मग थेट श्रीनिवास पवार यांना गाठलं आणि विचारलं की नेमकं काय घडत आहे ते. त्यावर श्रीनिवास पवार यांनी सांगितलं की अजितदादा, युगेंद्रला राजकारणात यायचं आहे आणि तुम्ही कधीही माझा किंवा माझ्या कुटुंबाचा राजकीयदृष्ट्या आजतागायत विचारच केलेला नाही. सुरुवातीला तुम्ही स्वतःवर केंद्रित होता, स्वतः ओव्हर ॲम्बिशियस होता. त्यानंतर तुमचं लक्ष तुमच्या पार्थकडे गेलं, त्यानंतर जयकडे गेलं. पण पार्थ आणि जय खाजगी आयुष्यात किंवा राजकीयदृष्ट्या फारसे यशस्वी होत नाही हे बघून तुम्ही तुमच्या सौभाग्यवतीला राजकारणात आणण्याचं ठरवलं. थोडक्यात काय, तर तुमच्यासमोर आपला भाऊ कधी आलाच नाही आणि म्हणून आम्ही नेमका आणि नक्की निर्णय घेतला आहे की युगेंद्र याला शरद पवार काकांच्या हाताखाली तयार करायचं, त्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये व्यस्त करून सोडायचं. आणि ही बातमी नेमकी श्रीनिवास पवार यांनी अजितदादांच्या कानावर घातल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. मित्रांनो, शरद पवार या बाबतीत एवढे खतरनाक आहेत की उद्या जर चुकून माकून पार्थ आणि जय राजकीयदृष्ट्या कुठे यशस्वी झालेले त्यांना दिसले तर या चौघांमध्ये म्हणजे सुनेत्रा पवार, अजितदादा, पार्थ आणि जय या चौघांमध्ये देखील फूट पाडण्यात शरद पवार मागे पुढे पाहणार नाहीत आणि अजितदादांना पवारांचा, काकांचा हा नेमका स्वभाव, त्यांची ही नेमकी राजकीय स्टाईल माहीत असल्यामुळे अजितदादा गेले काही महिने मनापासून अस्वस्थ आहेत, मनातून हादरलेले आहेत. श्रीनिवास पवार यांनी अजितदादांकडे मांडलेली व्यथा, त्यात काही चूक आहे असं मला अजिबात वाटत नाही. अजितदादा कायम आत्मकेंद्रित, स्वकेंद्रित, केवळ स्वतःचा विचार करणारे, त्यामुळे त्यांना आपल्या या राक्षसी महत्त्वाकांक्षेपुढे कधी कोणी दिसलंच नाही. त्यातून पवारांच्या घराण्यात जी नवीन पिढी जन्माला येत होती, तरुण झाली होती, त्यांना देखील महत्त्वाकांक्षा होत्या, राजकीय अपॉर्च्युनिटीज होत्या आणि म्हणून त्या रोहित पवार यांनी त्यांच्या आईवडिलांच्या सांगण्यावरून, उपदेशावरून अगदी हळूवार राजकीय पावलं टाकली आणि ते शरद पवार यांना जाऊन कायमचे बिलगले आणि सुप्रिया सुळे यांच्या कठीण काळात कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले, आजही उभे आहेत. त्याचा फायदा असा झाला की रोहित पवार भलेही सत्तेपासून दूर असतील, पण आज आमदार आहेत आणि एक आश्वासक नेता म्हणून त्यांची इमेज त्यांनी तिथे उभी केलेली आहे. नेमकं हेच आता युगेंद्र पवार करत आहेत, थेट रोहित पवारांच्या पावलावर पाऊल. त्यामुळे पवार घराण्यात आधी अजित पवार बलवान वाटत होते, आता मला असं वाटतं की काहीशी बाजू पलटली आहे, उलटली आहे. शरद पवारांच्या बाजूनं ही जी नवीन पिढी आहे, सुप्रिया असतील, युगेंद्र असेल, रोहित असतील, आणखीही काही जे उजेडात नसतील किंवा उघड राजकारणात येत नसतील, पण आतून ज्यांचा अजितदादांना विरोध आहे आणि शरद पवारांना मूक संमती आहे, पाठिंबा आहे, ते सारे एकवटले आहेत. अर्थात अजित पवारांचं नेतृत्व हे तोडीस तोड आहे, ते हार मानणारे नाहीत, परंतु अजितदादांची वैयक्तिक बाजू मोठी लंगडी आहे आणि ती बाजू उचलून धरण्यासाठी आता दादांनी आपल्या सौभाग्यवतीला ज्या पद्धतीनं पुढे केलं आहे, जर सुनेत्रा पवार राजकारणात यशस्वी ठरल्या तर अजित पवारांची डोकेदुखी नक्कीच कमी होईल आणि त्यांना आपल्याच घरात, आपल्याच घराण्यात राजकीयदृष्ट्या तोंड देताना थोडं सोयीचं जाईल. पण जे काय पवार घराण्यात घडलं त्याची बीजं नेमकी शरद पवारांनी रोवली आहेत. जे शरद पवारांनी इतरांच्या घराण्यात, घरात, आपल्या राज्यात केलं, घराघरात घरफोडी केली, आज नेमकं तेच शरद पवारांना आपल्या घराण्यात, आपल्या घरात बघायला मिळत आहे. आणि त्यासारखं दुसरं दुःख नाही, त्यासारख्या यातना नाही. बघूया पुढे काय घडतं ते, किंवा शरद पवारांनी आणखी कुठल्या राजकीय घरफोड्या केल्या ते देखील मी तुम्हाला सविस्तर नक्कीच सांगणार आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.